ह्या का ह्या लक्ष्मी आईचं मदन मागाय आले ह्या इथं. तर ह्यांना म्हणते मग मावशी गाणं म्हणा. तुम्ही कुठले आहेत मावशी?
हिवऱ्याचं.
त्या हिवऱ्याचे त्या होय. तर हे आले ते आपले तर लक्ष्मी आईचं मदन मागायला. तर मग ह्यांना गाणं म्हणा म्हणते. ते काय तुमचा आवाज ही झालाय का?
मग
तर थोडं मागं सारखा आवाज ही बसलाय का?
बसाई मला अर्धा.
कोणतं गाणं म्हणता हो तुम्ही?
हा?
कोणतं गाणं लखाबाईचं.
लखाबाईचं. हा.
मी म्हणू का तुम्ही म्हणता?
म्हणा, तुम्ही म्हणा.
मी म्हणू होय. अहो, माझं गाणं तयार केलेलं आहे बरं का मावशी.
हो.
मी गाणं तयार करते.
हो.
दुसरी गाणी काय एखादीची बघून मी म्हणते, पण ही गाणं आहे ती मी तयार केलेलं आहे. काय चुकलं तर माफ करा मावशी मला.
बरे बरे.
लक्ष्मी आईचं, कारण तुम्हाला देवस्थान लक्ष्मी आईचं आहे.
हो.
जरी माझ्याकडून काय चुकलं तरी एक मुलगी म्हणून, बहीण म्हणून मला माफ करा तुम्ही.
बरं.
बर का? तर मी गाणं म्हणते, तर तुम्ही गाणं ऐका. ते तर लक्ष्मी आईचं मदन मागाय आलेले आहेत हे.
हो.
तर मी गाणं म्हणल्याशिवाय, जोबावल्याशिवाय काही जाऊ देत नाही.
हा.
कारण माझ्या बहिणी ते ह्या.
हो.
तर मला बी परडी आहे हातावर. ह्या माझ्या माता बहिणी त्या. आणि आता आषाढाचा महिना आहे, मग बिन गाणं म्हणले तर बिन देवाला भेटले तर देव बाहेर जाऊ देईन का मी?
नाही.
नाही.
हा.
तर माझं तयार केलेलं गाणं आहे, ऐका.
हा.
चुकलं तरी माफ करा बघा मावशी.
बरं.
हा, ही पदर काढ बघा. मरी आई लक्ष्मी आईचं चांगले, मरी आई लक्ष्मी आईचं चांगले. ऐका, तयार केलेलं गाणं आहे. लखाबाईचं चांगले. आणि तुमची लक्ष्मी आई कुठली आहे?
करट कोल्हापूरच्या आईचं.
करड कोल्हापूरच्या आईचं चांगले, करड कोल्हापूरच्या आईचं चांगले. अहो निघाला गाडा हलकी वाजली चौकात, लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. निघाला गाडा हलकी वाजली चौकात, लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. ए, मान दिला सुताराला, नारळ लावलाय फोडायला. मान दिला सुताराला, नारळ लावलाय फोडायला. निघाला गाडा हलकी वाजली चौकात, लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. निघाला गाडा हलकी वाजली चौकात, लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. निघाली मागवाड्या, तिथं टाकल्या पाय घड्या. निघाली मागवाड्या, तिथं टाकल्या पाय घड्या.
निघाला गाडा हलकी वाजली चौकात. लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. निघाला गाडा हलकी वाजली चौकात. लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. कोणी बांधला तोरण वटी भरली लिंबनारळानं. कोणी बांधला तोरण वटी भरली लिंबनारळानं. अव निघाला गाडा हलकी वाजली चौकात. लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. निघाला गाडा हलकी वाजली चौकात. माझी खेळती चारी लोकात. गळ्यात बांगड्याची माळ, हातात चाबूक लोळ. गळ्यात बांगड्याची माळ, हातात चाबूक लोळ. निघाला गाडा हलकी वाजली चौकात. लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. निघाला गाडा हलकी वाजली चौकात. लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. नेसायला हिरवं पातळ चोळी शोभे तिरा. नेसायची हिरवं पातळ चोळी हिरवी गाड तिरे. निघाला गाडा हलकी वाजली चौकात. लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. निघाला गाडा हलकी वाजली चौकात. लक्ष्मी आई माझी खेळती चारी लोकात. मर्या लक्ष्मीचं चांगले, मर्या लक्ष्मीचं चांगले, लखाबाईचं चांगले.
चांगलं चांगलं खरंच कोल्हापूरच्या आईचं चांगलं.
आई राजा उदे उदे, सगळ्या आनंदीचा उदे उदे, टेंगेचा उदे उदे, येळसरीचा उदे, येळकोट येळकोट जय मल्हार. तर ह्या लय लांबून आलेल्या त्या बघा मदन मागाय लक्ष्मी यायचं. मग या आल्या, ह्यांचा पाय आपल्या दाराला लागलाय, ही लय चांगलं झालं. आषाढ महिना आहे.
हो.
हा, चहा करू का मावशी?
नाही गाई, आता लय उशीर झालाय.
हा? होय.
लय उशीर झाला नाही का नाही?
अहो चालूच होत.
काय सुद्धा म्हणत काय
करायले बघा चहा आता.
ह्या कोणाला काय बोलत, काय बोलत नाही, काय नाही काय.
मावशीला चहा कोरा करायले बरं का मावशी.
असू बापडे,
हा, कोरा करते चहा.
देवाचा काय होतंय कसला तरी.
हा, तेच की.
हाय कोऱ्याची सवय आम्हाला. आमच्या घरी कोराच असतो.
हा, दुधाचं आम्ही कोणीच पित नाहीत घरात. ते दुधाचा चहा प्यायला काय पित होतंय त्याच्यामुळे.
नाही कसं हे रोग आल्यापासून दुधाचा चहाच करीत नाही आम्ही.
होतंय होतंय.
हा हा हा, वय की मग.
म्हणून आमच्या आईवडिलाला बी मी तसंच केलं.
हा हा,
काय बिगर दुधाचंच.
बेगर दुधाचा ना.
कुणी कुणी म्हणायचं दुधाचा चहा प्यायचा नाही, कुणी कुणी म्हणायचं काय, सोडून दिलं दूध.
हा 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 हा,
आणि उन्हाळ्यात न्यायचं दूध दही ताक.
घ्या मावशी चहा, मी बी घेते, घ्या.
बाबी घ्या की.
भाभीला नाही चहा घ्यायचा, घ्या तुम्ही चहा.
का गावात बी लय चांगले. मोठं मोठं बंगले आहेत, भाड्याने दुकान. दोन जावा गावातच आहेत. एक.